ही आहे अजबोगजब अमेरिकन सोयाबीन आणि हिलासुद्धा आज 115 दिवस झालेले आहेत. हे याच्यामध्ये आढाव हळद असल्यामुळे याच्यामध्ये ही काडीची वाळलेली नाही, पूर्ण वाळलेली नाही. कुठं कुठं काडी हिरवी राहिलेली आहे आणि त्यामुळे आपण ही शेंगा वाळलेल्या आहेत. मग त्यामुळे आपण आज हिला सोंगणीला सुरुवात करायची आहे. यासाठी हे अजबोगजब अमेरिकन सोयाबीन जी 3-3.5 फुटापर्यंत वाढलेली आहे आणि शेंगासुद्धा चांगल्या प्रकारे आहेत. बघू शकता, हिरवी काडी हिरवी राहिलेली आहे, परंतु शेंगा पूर्ण वाळलेल्या आहेत आणि हिची हाईटसुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे. 3-3.5 फुटापर्यंत हाईट झालेली आहे आणि ही आज आपण आता सोंगणीला सुरुवात करणार आहे. ही सोंगणं पण झालेली आहे आणि आणूनसुद्धा टाकणे चालू आहे. हे गंजी लावणं सुरू आहे. हिच्या कांड्या हिरव्या आहेत आणि आजच हिला काढणी पण करायची आहे आपल्याला. आज मणिंत्र आलं की आजच काढणार आहे आपण हिला, म्हणून आपण आज हे ताबडतोब काढून लगेच वाळू घालणार आहे. तर आज ही गंजी लावली आणि आज ही काढणी पण सुरू केलेली आहे आणि 110 दिवस झाल्यामुळे ही परिपक्व झालेली आहे आणि आता आपण हिला 115व्या दिवशी सोंगणीला सुरुवात केली आणि त्यानंतर गंजी लावून लगेच ताबडतोब काढणीला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आपली 1-2 पोते काढलेले आहेत. हे बघू शकता, शेंगा पण चांगल्या प्रकारे आहेत, हाईट पण चांगल्या प्रकारे आहे आणि उत्पादनसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे लागणार आहे. ही अजबोगजब अमेरिकन सोयाबीन फक्त अर्धा एकराला कमी आहे, थोडं अर्धा एकरामध्येच लागवड केलेली आहे. हे बघू शकता शेंगा आणि हाईटसुद्धा. तर आता ही काढणीला सुरुवात झालेली आहे आणि 2 पोते आपले निघलेले आहेत. 2 आता हे पोते आहेत, हे कट्टे नाहीत, पोते आहेत. बघू शकता, आता आपण ही सोयाबीन काढणी चालू आहे. आपण उदासी तंत्राने शेती करतो, त्यामुळे आपल्याला उत्पादनसुद्धा चांगलं मिळते आणि जमीनसुद्धा चांगली राहते. जमिनीचा पोत खराब होत नाही, त्यामुळे पुढच्या मालालासुद्धा बाधक होत नाही.
तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. हे बघू शकता आता 5 पोते आणि 3 कट्टे आहेत. अर्ध्या एकरामध्ये 5 पोते आणि 3 कट्टे, 5.5 पोते आहेत आणि 3 कट्टे पण आहे त्याच्यासोबतच. तर हे 3 कट्टे आणि म्हणजे 7 3 21 आणि हे असे आपल्याला उत्पादन.